कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीत घरफोडी प्रकरणातील सोन्याचे दागिने फिर्यादींना परत. अहिल्यानगर कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीत घडलेल्या दोन घरफोडीच्या गंभीर प्रकरणामध्ये पोलिसांनी तातडीने तपास करून चोरीस गेलेले सोन्याचे दागिने हस्तगत केले. तब्बल 11 लाख किमतीचे 203 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने पोलिसांनी जप्त करून ते मान्य पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते संबंधित फिर्यादींना परत करण्यात आले. दिनांक 13 मार्च 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता ते 25 मार्च 2025 रोजी रात्री 8 वाजता दरम्यान फिर्यादी अंजली संतोष अडबळी, राहणार येवलेनगर, सारसनगर यांच्या घराचे कुलूप डुप्लिकेट चावीने उघडून घरफोडी करण्यात आली होती. सदर प्रकरणी कॅम्प गुन्हा दाखल झाला होता. तपासादरम्यान सीसीटीव्ही व तांत्रिक पुराव्यांच्या आधारे आरोपीचा शोध घेऊन पोलिसांनी 2,61,990 रुपये किमतीचे 83 ग्रॅम सोन्याचे दागिने जप्त केले. दिनांक 3 जुलै 2025 रोजी सायंकाळी 5 ते 7:15च्या दरम्यान गणेश कॉलनी, सारसनगर येथे बंद घराचे कुलूप तोडून लॉकरमधील सोन्याचे दागिने चोरीस गेले होते. फिर्यादी केवळ कुमार भगवानदास गांधी, राहणार सारसनगर, गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान आरोपीकडून 8,40,000 रुपये किमतीचे 120 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले. दोन्ही गुन्ह्यातील एकूण 11 लाख किमतीचे 203 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने पोलिसांनी हस्तगत करून ते फिर्यादींना परत केले. ही कारवाई मान्य पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कुलबर्मे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईत सह पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर, पोलीस शिपाई गजेंद्र इंगळे, पोलीस अंमलदार संदीप घोडके, दीपक शिंदे, रवी टकले, रेखा पुंड, प्रमोद लहारे, विठ्ठल राठोड यांनी मोलाची भूमिका बजावली.